हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, आता चालू आहे स्वयंपाक, कारण आज जायचं आहे थोडंसं बाहेर. अचानक प्लॅन झालेला आहे, म्हणजे माझा नव्हता, मिस्टर म्हणले होते बाहेर जायचे म्हणून. तर ते कुठं जायचे ते तुम्हाला सांगणारच आहे. पिल्लू पण झोपले, आंघोळ वगैरे घालून तिला पण झोपवलं. मिस्टर राहिले आणखीन आंघोळ करायची. तर पहिल्यांदा मी सगळं आवरून घेते. आवरून म्हणजे फक्त स्वयंपाक वगैरे करायचा आहे, भांडे तर काय झालेले आहेत, कपडे फक्त धुवायचे राहिले, ते पण धुवून घेते. चलो. तरी तो कुकरमध्ये लावले डाळ, पलीकडं दूध गरम केले, भांडे पण सगळे घासून झालेत. धूळ तर केवढी बसली गाडीवर. मऊ कुठे आहे माझी?
मऊला घरीच ठेवला.
कशी बघती. पप्पा काय करायला तुम्ही? पप्पा काय करायला? मोड माझं कुठे बसले? नुसते नखरे बघून घ्या दोघाचे. बाबा ये. तर फायनली आम्ही आता निघालेलो आहोत. काच बंद करावं तिकडच्या, आवाज येत नाही जास्त, बाहेरचाच आवाज येते गाड्यांचाच. तर आबा बाबा चिमटा. तर आम्ही चाललो आता डीमार्टला थोडीशी shopping करायची मला आणि <laughs> मिस्टरांना पण, आमच्या तिघांना पण करायची shopping. बरं मिस्टर, कपड्याची shopping करायला चाललो आम्ही, म्हणजे डेली यूज साठी बरं, असं जास्त काय नाही, कधी तर घालण्यासाठी नाही, डेली यूज साठी shopping करायची. तर त्याच्यासाठी निघालेलो आहोत. आणि मिस्टरांचं एक पार्सल पण यायचंय फ्लिपकार्ट वरून, पण ते माणूस काय देणं झालंय, ते माणसाने घरी नेऊन ठेवलंय. तर पहिलं ती घ्यायला जायचंय. काय जायचंय का नाही तिकडं?
काय फोन उचल नाही ते.
मग नाही का जायचं?
बघू काय होतं काय नाही.
ठीक आहे चला, सध्या तरी मग डीमार्ट मध्ये जायचंय. का गॅस भरायचा आता?
मी भरून सीएनजी.
सीएनजी. नाही नको असं.
नो बोलया.
मग आमची कुठे बसली? कसं काय करायलीस? नीट धर की.
नो बोलू. काय पण बोलू. मी बोलल्या त्याची मम्मा काय करते?
कशी बघायली तिच्या आईकडं. आई तिकडं थांबली तिची. मावड्या मम्माकडे बघतो. आई कसं बघायली तुझ्याकडं?
आम्ही आता घेतलेली आहे आईस्क्रीम मिक्स मध्ये. मी चॉकलेट आणि व्हॅनिला घेतली आणि मिस्टरांनी मँगो आणि पिस्ता. आमच्या महुनी घेतली कॅडबरी. थोडंच द्यावं तिला. आवडली तुला माही? आवडली तुला? तर फायनली आता घरी आलेलो आहोत. कपडे वगैरे चेंज करतो, फ्रेश होतो आणि मग तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलंय ते. आमचं पिल्लू बी बसलं इथं. सगळ्यात पहिल्यांदा भाजीला काय घेतलंय ते दाखवते. कांदापात घेतली, ह्याच्यात आहे गवार आणि वांगे. मावडा ते राहू दे, ते खराब होत आहे. आता दाखवते एक एक shopping. सगळ्यात पहिल्यांदा दाखवते मी घेतलेले टॉप, म्हणजे घरात घालायला मी जे टी शर्ट घेतलेत ना ते दाखवते. हे बघा, हा एक घेतलाय ब्लॅक कलरचा, छान आहे का? घरात घालायला मला आवडला होता हा. हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय. हे दोन टॉप घेतलेत मी. ह्याचं कापड ह्याचं आहे, सिंथेटिक आहे. नंतर ही एक ॲप्रन घेतलेला आहे, किचन ॲप्रन. ट्राय करून बघावं लागेल मला कुठपर्यंत येते ती. बरोबर का? अहो मला बघू द्या ॲप्रन कुठपर्यंत येते. हम्म येत आहे बरोबर. तिथं सगळं खराब होत आहे किचन किचनवर पीठ वगैरे मळताना तेलाचे इथे हात सगळे तिथंच पुसले जाते. येत आहे बरोबर, काय कमी जास्त करायची गरज नाही. एक किचन ॲप्रन घेतलंय जीवनात पहिल्यांदा. हा हा धर. ही एक पार्ले बिस्किट घेतलंय, आमचं फेवरेट. मग धर तुला. ही तू आहेस ना? ही कोण आहे? ही माही आहे. हो घेत आहे माही. ये मऊचा फोटो आमच्या, ये मऊचा फोटो. इकडं बघा. नंतर हा घेतलाय आमच्या माहीला शूज.
मावल्या का हाय बघ की हो.
ये माहीचा शूज बघा आमच्या. हा तिचा सगळ्यात पहिलं घेतलेला. कसं वाजतंय? आपण घालू ना थोड्या वेळाने, थांबा मला हे दाखवू दे दुसऱ्या बाजूचे. नंतर हे भांड्याचे साबण पाच घेतलेत आणि कप कपड्याचे साबण पाच घेतलेत.
हे घेतले तेल पॅकेट, दोनच घेतले, दोनच घेतले मिस्टर का चार घेतले?
हम्म, दोनच आहेत हो.
दोन ठेवले होते ना वापस. तर हे दोन तेल पॅकेट घेतलेत. साबण काढते बाजूला. अंगाचे साबण नाही घेतले कारण ऑलरेडी होते घरी.
दाखविलस.
असं नंतर एक हळदीचं पॅकेट घेतलंय. साबणच आहे तर भरपूर. हॅलो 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 ओके कशाने मी. नंतर हे घेतलेले आहेत चणे. बघा ती पोरगी
हॅलो हॅलो हॅलो
कळतंय.
हॅलो. कसा लावलाय कानाला?
हे मी काबुली चणे घेतलेले आहेत कधीतरी ही बनवायला, काय म्हणते त्याला, छोले भटुरे. नंतर एक तारेची घासणी घेतलेली आहे. हो हो हा बोल बोल बोल. हॅलो हॅलो माऊ. आणि ही घेतलेली आहे लोणचाची भरणी. किती आहे? असू दे, थांब राहू दे.
अर्धा किलोचे वाटतं.
हम्म अर्धा किलो. करू का ओपन?
नंतर करावं ना का आताच करायचं?
बघू तर द्या ना कसली आहे. तसंही तर वास्तवी नाही काहीच, ओपनच करावी लागणार आहे पूर्ण. नंतर करू जेवताना. झालं एवढीच आहे shopping. ही राहिले की इकडं. हे पापडचं एक पॅकेट घेतलंय मी, उडदाचे पापड. चला आता मऊचा आपण शूज घालून बघू. सांगू
हम्म.
तर आम्ही ना ही माहीचा शूज घेतलाय. एवढूसा ही शूज माहीचा दोनशे रुपयाला भेटलाय.
नवड्या घाल शूज.
बघा दोनशे रुपये प्राइस एवढूशा शूजची. बघ पिलू, तुझा पहिला शूज दोनशे रुपयाचा. बघ थांब तुला घालू म्हणा इकडे.
बरं तिला घाल शूज घाल.
मम्मा काय ग शूज म्हण बर पिलू, शूज म्हण की नाही.
एकदम कट टू कट येते तिला.
ये गेला मधी पाय चिटकलाय का? हा चिटकलाय. <laughs> बघा हे काढू का तोडून?
त्याला कात्री आज तात्पुरतं घालतो आम्ही.
कात्रीनंच कट कर. थांब, ह्या बी पायात घालायचं असतंय, एकाच नसतंय.
मावल्या
ये बघ का माझा शूज. ये बाबा उभा राहा, स्टँड अप.
पी कोण वाजलं पी.
बाबा कसं वाजतंय? खुशी तर किती होती रे बाबा. बाबा जरा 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 काय म्हणते त्याला, जरा जोर असल्यासारखं टाकी पाय. उभा राहा, उभा राहायला लागले पिलो आता आमचं. कसं उभा राहा, स्टँड अप, स्टँड अप.
मावल्या वाजवा बोला तुझा शूज अजून एकदा.
ती पायच उचललाय पोरगी, उचल की.
मावल्या शूज वाजवा की पुई पुई.
कसलं आहे ते हसणं. अगं चल की नीट.
मावल्या चल.
चल, तो पप्पा चालवते तुला.
हा हा चल चल.
चला पापा पापा. कस ये गुड गर्ल बाबा.
अरे बापरे, इकडून आलं. इकडं चला.
नेट.
तिचं वजन पडणार नाही.
तिला किती हसू येलय. एकच पाय का दोन्ही पण असते तर?
कसं हसायली,
हम्म, तिला लय हसू येईल. तिला ती वाजवू वाटायले. चालायचं राहिलं बाजूलाच.
किती हसायला लागली. इकडून आलं.
मोड तुला लयच खुशी होईल या माही. बाबू बाबू कस काय ती नेट नीट उभा राहा.
हा, हा, चला.
पापा.
हा, वाजवा वाजवा. तिला गुदगुल्या बोलत.
तिला ती वाजवायचंय. चलवा ना तिला.
चला.
केवढा आहे ती ढांगा. हा नीट नीट
इकडं चला, इकडं चला.
फिरा वापस वापस फिरा.
हा, चला.
बाबू एकच पाय आदळून टाकायला दुसरा
हा. हे बी असं करते मावल्या हो.
बाबा. बाबू बाबू कसे वाजताय बाबू बाबू लय तिला खुशी होती. एकच पाय आपट आणि दुसरा
हे बी वाजतंय की मावल्या. हे बघ थांब, हे बघ, ह्याला असं हो.
एकच आपटायलय. टिनिक टिनिक.
हे जरा कमी वाजतं वाटतं.
ती जोर टाक नाही जास्त.
हा, हीच जास्त.
एकावर एकावर जोर लावलाय तिने. बाबू बाबू कसं वाजतंय पिलू बाबू.